राज्य शासनाच्या शिष्टमंडळाने मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची घेतली भेट. आरक्षणासाठी शासन सकारात्मक, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांची ग्वाही. राज्य शासनाच्या शिष्टमंडळाने आज मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत त्यांच्यासोबत चर्चा केली. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी शासन सकारात्मक असून मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यात येईल, अशी ग्वाही ग्रामविकास व पंचायत राज पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. त्यामुळे मराठा आंदोलनकर्त्यांनी शासनाला सहकार्य करावं असं आवाहनही त्यांनी केलं आहे. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत, रोहयो मंत्री संदीपान भुमरे, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे, मुख्यमंत्री यांचे विशेष कार्य अधिकारी मंगेश चिवटे यांची उपस्थिती होती. यावेळी गिरीश महाजन म्हणाले की सरकार आरक्षण देण्यासाठी सकारात्मक आहे, त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी सरकारच्या कामावर विश्वास ठेवावा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूर येथील अधिवेशनात मराठा समाजाला आरक्षण देताना कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यात येईल. मराठा आरक्षणासाठी जे जे काही करायचं ते सगळं करण्याची तयारी सरकारची असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय. राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल सादर झाल्यानंतर आवश्यकता भासल्यास फेब्रुवारी 2024मध्ये विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलविण्यात येईल, असंही गिरीश महाजन यांनी म्हटलंय. आरक्षणाचे काम आता अंतिम टप्प्यात आलंय, त्यामुळे शासनाला सहकार्य करण्याची भूमिका आंदोलनकर्त्यांनी घ्यावी, राज्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन देखील गिरीश महाजन यांनी केलंय.